आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील पंचवटी police station हद्दीतील कर्णनगर भागात किरकोळ कारणावरून आशिष दशरथ करणमाळे या 17 वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थ्याची तीक्ष्ण हत्याराने गंभीर वार करून हत्या करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात पुन्हा एकच खळबळ उडाली असून नाशिक शहरात खुनाची मालिका सुरूच आहे. आशिष दशरथ रणमाळे, राहणार कर्णनगर, पेठ रोड, पंचवटी, हा 30 मेच्या रात्री घराजवळील सार्वजनिक वाचनालयात बसलेला असताना तिघे विधी संघर्षित बालकांनी मागच्या भांडणाची कुरापत काढून तीक्ष्ण हत्याराने हातावर, छातीवर, पाठीवर, डोक्यावर गंभीर वार करून जखमी केले. ही घटना कुटुंबियांना समजताच त्यांनी त्वरित उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून आशिषला मयत घोषित केले. पंचवटी पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी त्वरित तपास करत तिघा विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले असून पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.